शुभविवाह या मालिकेच्या 27 जूनच्या भागामध्ये भूमीला रात्रीच्या वेळेला भानुशालींचे मेसेज येतात. मी तुम्हाला आपल्या लग्नाचं डिजिटल इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे, ते बघून घ्या आणि ॲप्रूव्ह करा. तुम्हाला आवडलं असेल तर ताबडतोब ते सिलेक्ट करू. आणि मेसेजवरती मेसेज का नाही रिप्लाय करत? भूमी विचार करते, ह्या भानुशालींना किती घाई लागले, किती फोनवरती फोन आणि किती मेसेज करतायत. भूमी एकाचाही रिप्लाय काही देत नाही. पण तितक्यात आकाशचा कॉल आल्यावरती भूमीची कळी खुलते आणि भूमी धावत पळत आकाशचा कॉल घेते. आकाश म्हणतो, भूमी काय करतेस? यावरती आकाशला भूमी म्हणते, काही नाही. यावरती आकाश म्हणतो, मला असं वाटलं की तू बहुतेक भानुशालींसोबत फोनवरती बोलत असशील. यावरती भूमी म्हणते, या वेळेला आणि भानुशालींसोबत का बोलू मी? यावरती आता आकाश म्हणतो, कसं आहे ना, जनरली कपल्स असतात ना ते याच वेळेला बोलत असतात. यावरती भूमी म्हणते, मग तू सुद्धा वेदांगीसोबत आत्ता याच वेळेला बोलत आहेस का? आकाश म्हणतो, आमचं कसं आहे म्हणजे आम्ही एकाच घरात राहतो ना, त्यामुळे आम्ही काही दिवसभर बोलू शकतो, तुमचं तसं नाही ना. यावरती भूमी म्हणते, आकाश तू मला हे सांगायला फोन केलायस का? असं म्हणत भूमी थोडीशी आकाशवरती चिडतेच. तोपर्यंत इकडे आता नीलांबरी ब्लँकेट घेऊन येते आणि म्हणते, हल्ली जरा थंडी थोडीशी वाढलेलीच वाटते, असं म्हणत ती ब्लँकेट घेऊन येते. यावरती चिडलेले माधवराव म्हणतात, किती स्वार्थी आहेस ग तू. यावरती नीलांबरी म्हणते, स्वार्थीपणा काय केलाय, तुम्हाला पण ब्लँकेट देऊ का, घ्या. यावरती माधवराव म्हणतात, वेड घेऊन पेडगावला जाऊ नको. नीलांबरी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, ब्लँकेटच्या आतमध्ये अजून एक पांघरून देऊ का? माधवराव म्हणतात, इतकी नीच बाई आहेस ना, हा इतका तुझा जो चाललाय ना आगाऊगिरी भूमीच्या बाबतीत, ती ना मला अजिबात आवडत नाहीये. यावरती नीलांबरी म्हणते, हे बघा कसं आहे ना, मी माझ्या पुन्नोसाठी सगळं करते, जे काही आहे ते फक्त आणि फक्त पुन्नोसाठी करते, त्यासाठी तुम्ही मला उगाचच काही बोलू नका, माझ्या लेकीचं भलं होताना मला पाहायचं आहे. यावरती माधवराव म्हणतात, आणि या सगळ्यामध्ये भूमी पण तुझी लेकच आहे ना, तिचं वाईट करताना लाज कशी नाही वाटत तुला? असं म्हणत माधवराव खूप चिडलेले असतात, पण नीलांबरीला काहीच फरक पडत नसतो. यावरती आकाश म्हणतो, मी खरं तर तुझ्याशी महत्वाचं बोलण्यासाठी कॉल केला होता. भूमी म्हणते, काय महत्वाचं? यावरती आकाश म्हणतो, तुला गुड न्यूज द्यायची आहे. भूमी म्हणते, कसली गुड न्यूज? यावरती आकाश म्हणतो, माझ्या लग्नाची तारीख ठरली. आता भूमीला खूप वाईट वाटतं. भूमी म्हणते, हो का, माझ्या पण लग्नाची तारीख ठरली. यावरती आकाश आणि भूमी एकाच वेळेला 30 जून अशी तारीख बोलतात आणि आता दोघांचेही चेहरे पडतात. इकडे तोपर्यंत नीलांबरीला ओरडून माधवराव सांगत असतात, तू काहीही केलंस ना तरी तुझा हा डाव मी काही यशस्वी होऊ देणार नाहीये. मी आत्ताच्या आत्ता भूमीला सगळं जाऊन सांगणार आहे. मी भूमीला जाऊन सांगणार आहे की तू जे काही केलंस ना त्या सगळ्याचा तिला आता मी सगळं सांगणार की तिचं लग्न झालंय आणि तुझ्यासोबत काय काय चुकीचं घडतंय ते.
निलांबरी म्हणते नक्की सांगा, आत्ताच जा बरं, मला काही फरक नाही पडत, फक्त एक गोष्ट करा, म्हणजे हे जेव्हा करायला तुम्ही चाललात ना तेव्हा एकच गोष्ट महत्त्वाची असली पाहिजे, ते म्हणजे भूमीला चक्कर बिक्कर आली ना तर मला काय बोलवायला येऊ नका, डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, म्हणजे माझ्याच्याने बाकी काही करवत नाहीये, असं म्हणत निलांबरी मुद्दामच आता इकडे बोलत असते, जेणेकरून माधवराव घाबरावे आणि भूमीपर्यंत कोणतीही न्यूज जाऊन त्यांनी देऊ नये. आणि होतं पण तसंच. माधवराव बिचारे आता विचार करतात काहीही झालं तरी भूमीपर्यंत बातमी कळायलाच नको. यावरती इकडे भूमी आणि आकाश बोलत असतात. आकाश म्हणत असतो म्हणजे मी तुला अशी माझ्याबद्दलची आनंदाची गोष्ट सांगितली आणि तू माझं कधी अभिनंदन केलं नाहीस असं झालं नाही. आज मी तुला सांगतोय ना की माझं आणि लग्न ठरलंय तरी तू माझं अभिनंदन नाही केलंस. यावरती भूमी म्हणते नाही नाही, तुझं आणि वेदांगीचं खूप खूप अभिनंदन, पण मी पण तुला आनंदाची बातमी सांगितली, मग तुला पण त्याच्याबद्दल काहीच नाही वाटत का, असं म्हणत भूमी आकाशला प्रतिप्रश्न करते. आकाशकडे या प्रश्नाचं बिलकुल उत्तर नसतं. त्यावरती आकाश म्हणतो ऐक ना भूमी, मी तुला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायला कॉल केला होता. भूमी म्हणते काय आकाश? यावरती आकाश म्हणतो भूमी, खरं तर मी उद्या राजा काकांना भेटायला चाललोय, मला राजा काकांना तब्येत बरी नाहीये असा मेसेज आलाय, तर मला असं वाटतं या सगळ्यामध्ये तू मला जॉईन करशील का, म्हणजे आपण दोघं जण जाऊया का? आत्तापर्यंत या केसचा पाठपुरावा आपण दोघंच घेत आहोत ना, तर तू येशील का? यावरती भूमी म्हणते का नाही आकाश, नक्कीच मी तुझ्यासोबत येईन, राजा काकांना भेटायची मला सुद्धा खूप इच्छा आहे आणि ते निर्दोष आहेत याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. या सगळ्यामध्ये त्यांना कोणीतरी अडकवतंय, लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला ना खूप मोठा आता काहीतरी करायला पाहिजे. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये राजा काकांना सोडवण्यासाठी प्रयत्न पण करायला पाहिजेत. आकाश म्हणतो हो, राजा काका हे काही करणार नाही याच्यावरती माझा 100% विश्वास आहे, तर मग आपण उद्या जाऊन राजा काकांना भेटूया. भूमी सांगते हो, कारण मग उद्या आपण त्याच घटनास्थळी भेटूया, म्हणजे आपण डायरेक्ट राजा काकांना भेटायला जाऊ. आकाश म्हणतो म्हणजे म्हणजे आता तू फोन ठेवणार आहेस का? भूमी म्हणते का, तुला बोलायचं आहे का? यावरती आकाश म्हणतो मनातल्या मनात की मला बोलायचं तर खूप आहे भूमी, पण हे असं फोनवरती नाही बोलायचंय, मला तुझ्याशी आपल्या रूममध्ये समोरासमोर बसून आता मनातल्या सगळ्या गोष्टी तुला सांगायच्या आहेत, पण ना हे सगळं काही शक्य होत नाहीये, कधीतरी हे सुद्धा शक्य होईल, असं म्हणत आता आकाश फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती भूमी विचार करते काहीतरी करायला पाहिजे राजा काकांना सोडवण्यासाठी या सगळ्या प्रकारामध्ये. आणि मग अचानकपणे भूमीला कदमांची आठवण येते. वटपौर्णिमेच्या दिवशी आता कदम तिला भेटलेले असतात आणि कदमांनी तिला सांगितलेलं असतं की त्या दिवशी राजाराम सर माझ्याकडे आले होते आणि माझ्या समोरच उभं राहून त्यांनी सह्या केल्या होत्या आणि त्यावेळेला तर ते खूप खुश होते. मग भूमीला या सगळ्यामध्ये काहीतरी डाऊट येतो आणि राजा काकांना वाचवण्यासाठी नक्कीच कदमांकडे काहीतरी क्लू आहे का असं भूमी विचार करते. असा विचार करत भूमी आता कदमांना कॉल करते आणि ती म्हणते, कदम म्हणजे उद्या मला तुमची भेट होऊ शकेल का? मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. कदम म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही या. मग लगेच ताबडतोब भूमी आता कदमांकडे येते. भूमी म्हणते, सॉरी हं कदम, मी आयत्या वेळेला सांगून सुद्धा तुम्ही माझ्यासाठी वेळ काढलात, खरंच खूप खूप thank you. Kadam म्हणतात, नाही नाही असं काही नाहीये, तुम्ही बोला बरं. यावरती भूमी म्हणते, त्या दिवशी तुम्ही मला सांगितलं होतं की तुमच्या समोर राजा काकांनी काही पेपरवरती सह्या केल्या, बरोबर ना? तर त्यावेळेला तुम्ही मला सांगू शकाल का असं काहीतरी वेगळं घडलं होतं जे तुम्हाला नोटीस होईल, किंवा त्यांना कोणता असा फोन कॉल आला होता, काही असं होतं का? कदम म्हणतात, मला तसं नीट काही आठवत नाही, पण थोडा स्ट्रेस दिल्यावरती बुद्धीवरती कदमांना लगेच आठवण येते आणि कदम म्हणतात, हो हो भूमी मॅडम, त्यावेळेला राजाराम सर ज्या वेळेला सह्या करत होते त्यावेळेला कंटिन्युअस त्यांना एक कॉल येत होता. कॉल पण असंबद्ध होता, म्हणजे आता कोणीतरी टोमॅटो भाजी याबद्दल बोलत होतं. मग ते खूप चिडले होते. ते त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते की ही टोमॅटो भाजी हे मी काही ऑर्डर केलेले नाहीये, पण तो समोरचा माणूस ऐकतच नव्हता. मग राजाराम सर खूप चिडले होते आणि त्यांनी फोन कट केला. पण एकदा नाही दोनदा कॉल आले होते बरं का, असं म्हणत कदम आता सगळी घडलेली घटना भूमीला सांगतात. भूमीला लगेच आठवतं की इकडे CID गायकवाडांनी सांगितलेलं असतं की ज्या वेळेला राजा काकांना 2 कॉल आले होते ते पण तावडेच्या ऑफिशियल नंबरवरून. भूमी विचार करते, हे तेच कॉल नाही ना, म्हणजे आता राजाराम काकांना अडकवण्यासाठी तावडेच्या फोनवरून खोटे कॉल करून हे सगळं असं घडवून आणलंय. त्यावरती भूमी म्हणते, कदम एक काम करू शकता का, तुम्ही हे वकिलांसमोर आणि पोलिसांच्या समोर कोर्टामध्ये गरज पडली तर सांगू शकाल का? कदम म्हणतात, हो. भूमीला आठवतं त्यावेळेला राजाकाका सांगत होते की तो कॉल मला आलाच नव्हता, पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी तो कॉलच आला नव्हता, तो कॉल आला होता तो रॉंग नंबर होता, म्हणजे माझ्याशी कोणीतरी भाजीबद्दल बोलत होतं. पण हे मात्र राजाराम काकांचं कोणी ऐकून घ्यायला तयार नसतं. भूमीला उलगडा होतो. भूमी कदमांशी बोलते आणि दुसऱ्या दिवशी राजाराम काकांना भेटायला कोर्टात येते, म्हणजे जेलमध्ये येते. जेलमध्ये आल्यावरती भूमी त्यांना सांगते की मला कदमांनी असं असं सांगितलं. राजाराम काका म्हणतात, हो हो खरंच आहे भूमी हे, म्हणजे तुला खरं सांगू का तर मला असा एक कॉल आला होता, या सगळ्या गडबडीमध्ये माझ्या डोक्यातून हे निघून गेलं होतं. यावरती भूमी म्हणते, आपल्याला कदम मदत करणार आहेत. आता कदम ना हे सगळं कोर्टात किंवा पोलिसांना किंवा वकिलांना सांगण्यासाठी तयार आहेत, तेच आपली या सगळ्यामध्ये मदत करू शकतात आणि तेच तुम्हाला याच्यातून वाचवू शकतात. राजा काका म्हणतो, खरंच आकाश मी काही नाही केले रे, त्या दिवशी असाच मला रॅन्डम एक कॉल आला होता, एकदा नाही तर दोनदा आला होता, तर त्या कॉलवरती मी बोललो होतो, कोणीतरी मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय. यावरती भूमी म्हणते, राजा काका तुम्ही काळजी करू नका, या सगळ्या प्रकरणातून आपल्याला ही साक्ष महत्वाची ठरणार आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमीला जो क्लू मिळाला ना त्या क्लूवरती आपण आता लवकरात लवकर काम करून तुला सोडवूया. राजा काका म्हणतात, आता बाहेर काढ रे आकाश, मला हे सहन नाही होतंय, इथे मी फार दिवस नाही राहू शकत. आकाश म्हणतो, काका तू काळजी करू नको, आम्ही याच्यातून तुला बाहेर काढू. मग भूमी म्हणते, काका तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्हाला कोथिंबीर वड्या आवडतात ना? असं म्हणत भूमीने आता राजा काकांसाठी कोथिंबीर वड्या आणलेल्या असतात आणि भूमी सांगते, काका तुम्ही या वड्या खाऊन घ्या, मी आत्ताच्या आत्ता भानुशालींना फोन करते, भानुशालींना फोन करून तुमचं हे सगळं त्यांना सांगते आणि त्यानंतर मग मात्र आपण या सगळ्या प्रकारामध्ये त्या बरोबर आपण साक्ष काढून तुम्हाला सोडवूया. आकाश विचार करतो, हा भानुशालीला मी कितीही इग्नोर करायचं ठरवलं तरी या ना त्या कारणाने हा भानुशाली माझ्या आयुष्यामध्ये सारखा एंटर करतोय. भूमी मात्र राजा काकांना वड्या खायला देते. राजा काका थोडेसे खुश होतात. भूमी म्हणते, काळजी करू नका, आम्ही सगळे प्रयत्न करू. असं म्हणत भूमी आता बाहेर पडते. आकाश आणि भूमी बाहेर पडल्यावरती लगेचच भूमी आता इकडे भानुशालींना कॉल करते आणि ताबडतोब मला महाजनांच्या घरामध्ये तुम्ही भेटू शकता का असं विचारते. मग भानुशाली महाजनांच्या घरामध्ये भूमीला भेटण्यासाठी येतात. तोपर्यंत आकाश आणि भूमी सुद्धा इकडून निघतात. निघून आता दोघ जण इकडे येतात, महाजनांच्या घरामध्ये निघालेले असतात. तोपर्यंत भानुशाली आलेले असतात आणि त्यावेळेला रागिणी सांगत असते, आई आपल्याला नाटक अचूक वठवायला पाहिजे, कळतं ना तुला? म्हणजे आकाशनेच हे सांगितले की नाही की सगळी नाटकं अचूक वठली पाहिजेत, मग हे सुद्धा नाटक आता आपल्याला अचूक वठवायलाच पाहिजे आणि त्यासाठी आपण आता मेहंदीचा पण कार्यक्रम करतोय, म्हणजे वेदांगीची मेहंदी झाली पाहिजे ना. यावरती पौर्णिमा म्हणते, मला असं वाटतंय की मला सुद्धा दोन दोन हातावरती मिळून मेहंदी काढायची आहे. रागिणी म्हणते, एक काम करूया ना, आपण वेदांगीच्या ऐवजी तुझ्याच हातावरती मेहंदी काढूया. असं म्हणत रागिणी नेहमीप्रमाणे पौर्णिमाचा अपमान करते. पौर्णिमाला रागच येतो. त्याच वेळेला इकडे आता भानुशाली सांगत असतात, मला असं वाटतंय की तुम्ही ना एक काम करा, जरा त्या भूमीला लगाम घाला आणि आकाशला पण लगाम घाला. काल मी त्या दोघांना पण सांगितलं होतं की तुम्ही दोघं एकमेकांसोबत भेटलेले मला काही आवडत नाही, तरी सुद्धा हे दोघं जण आज भेटायला गेलेत, मला यांचं हे वागणं काही आवडत नाहीये. हा, यावरती रागिणी म्हणते, भानुशाली अहो दही आंबट तुमच्या घरामधलं आणि मला काय सांगताय, तुमची बायको तुमच्या ताब्यात नाहीये. ही जी मला अशी दबक्या आवाजामध्ये धमकी देताय ना, हीच धमकी जर भूमीला दिलीत ना तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा झाला असं मला वाटतंय बरं का, त्यामुळे माझ्याशी ह्या भाषेत बोलायचं नाही. असं म्हणत आता इकडे मात्र रागिणीने बरोबर अचूक धमकी दिलेली असते आणि तितक्यात आकाश येतो. आकाश आल्यावरती धावत पळत वेदांगी येते, आकाश तू कुठे गेला होतास?
आणि आता आपल्या लग्नाची गडबड चालू आहे आणि तू कुणासोबत फिरतोयस असं म्हणत रागारागात भूमीकडे पाहते. आकाश म्हणतो, वेदांगी, लग्नापेक्षा खूप महत्वाची गोष्ट आता मी करून आलोय, थांब जरा, असं म्हणत आकाश वेदांगीची खरडपट्टी काढतो आणि आता भूमीला काही बोलू नको असं थोडक्यात तिला सांगतो. त्यानंतर आकाश आता समोर येतो, त्यावरती भानुशालींना भूमी काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. भूमी म्हणते, भानुशाली मला तुम्हाला काहीतरी बोलायचं. भानुशाली म्हणतात, एक मिनिट भूमी मॅडम, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे नवरा या अधिकाराने. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की या केसमध्ये तुम्ही लक्ष घालू नका. म्हणजे तुमचा होणारा नवरा हा इतका सक्षम आहे ना की कोणत्याही केसमध्ये बायकोने मदत करण्याची गरज नाहीये. म्हणजे मला असं वाटतंय की या सगळ्या केसमध्ये तुम्ही पडू नका. यावरती आकाश म्हणतो, भानुशाली आधी तिला काय म्हणायचंय ना हे तरी ऐकून घ्या, ती काय बोलते हे तरी ऐका, तुमचंच घोडं नका दामटू. कारण भूमी राजा काकांच्या खूप क्लोज आहे, भूमी राजा काकांच्या खूप क्लोज आहे आणि त्यामुळे तिला राजा काकांबद्दल जर काही समजलं असेल तर तिने या केसमध्ये मदत केली तर काय हरकत आहे असं मला वाटतंय. यावरती मात्र आता चिडलेले भानुशाली म्हणतात, अच्छा म्हणजे आता मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालू का? भूमी माझी होणारी बायको आहे आणि त्याबद्दल तुमचं मत विचारात घ्यायची मला काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, पण भूमीला या सगळ्या प्रकारामध्ये जो क्लू सापडलाय तो क्लू पण महत्वाचा आहे ना. आता क्लू सापडलाय म्हटल्यावरती इकडे आता रागिणी हादरते, क्लू सापडलाय, कसला क्लू, कोणता क्लू? यावरती मग मात्र भूमी सांगते, कदमांनी मला सांगितलं की त्या दिवशी कोणीतरी रॉंग नंबर फोन केला होता आणि तोच रॉंग नंबर दुसरा तिसरा कोणी नसून तोच होता तांडेलचा फोन. कदम साक्ष द्यायला तयार आहेत. यावरती भानुशाली आता मात्र बोलतात की काही उपयोग होणार नाहीये, कदमांची ही साक्ष काही उपयोगाची ठरणार नाहीये, तुला कळत नाहीये भूमी, या साक्षीचा काहीच परिणाम होणार नाही असं म्हणत ही साक्ष काहीच उपयोगाची नाही असं भानुशाली म्हणतात. आणि या साक्षीचा उपयोग नाही म्हटल्यावरती भूमीला जरासा संशयच येतो, म्हणजे यांचं चाललंय तरी काय, ही साक्ष तर माझ्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये या प्रकारामध्ये राजा काकांच्या बाजूने साक्ष देत आहेत ते, पण हे असं का बोलतायत असं म्हणत भूमी संशयाने पाहायला लागते. पण भानुशाली ही केस जिंकण्याच्याच तयारीत नसतात ना, त्यामुळे ते आता हे सगळं उधळून लावतात. त्यावेळेला भानुशाली म्हणतात आपल्याला काहीतरी भक्कम पुरावा लागेल. पण इकडे आता ठरतं मात्र वेगळंच. भूमी आणि भानुशालींचं लग्न आता इकडे महाजनांच्या घरामधून करायचं ठरतं आणि त्यामुळे भूमीचं स्वागत करण्यात येतं. तर भूमी म्हणते हे इतकं स्वागत का? आता भूमीला महाजनांच्या घरामध्ये पुन्हा आणलेलं असतं, कारण लग्न होईपर्यंत भूमी इथेच राहणार असते आणि ही आता आकाशची ट्रिक असते. भूमीचं छानपैकी स्वागत करत असताना भूमी म्हणते माझं इतकं स्वागत का?
त्यावरती आता मानसी म्हणते, कसं आहे ना भूमिताई, आत्ता तू या घरामध्ये आमची बहीण म्हणून येत नाहीयेस तर? आकाश मनात म्हणतो, हो भूमी, या घरामध्ये तू या घरची मोठी सून म्हणून एंटर करतोयस आणि आत्ता तुला या घरातून मी परत बाहेर जाऊ देणार नाही, असं म्हणत भूमीचा गृहप्रवेश होत असताना इकडे आता भानुशालींची एंट्री होते. भानुशाली आवाज देतात, भूमी, आणि भानुशाली तिच्या सोबत येतात. भानुशाली म्हणतात, आकाश, खरं तर म्हणजे तुझ्या मैत्रिणीला लग्न घरामध्ये एकटीला घेण्यापेक्षा नवऱ्याच्या सोबत घ्यायला तुला जास्त आनंद झाला पाहिजे, पण तो आनंद काही चेहऱ्यावरती दिसतच नाही, असं म्हणत भानुशालींनी आकाशला आता मात्र मात दिलेली असते.